नमस्कार, मी शुभांगी पंडित. स्वतेज न्यूज मराठीच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
किशोर स्वामी यांच्या समर्थकांना काढली शंखनाद सभेसाठी भव्य मोटरसायकल रॅली. देशाचे कणखर गृहमंत्री अमित शहा व तसंच महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत आज नवीन मोंढा येथे शंखनाद सभेचे आयोजन करण्यात आले होते. या सभेला नांदेड वाघाळा शहर महापालिकाचे माजी सभापती किशोर स्वामी समर्थकांनी व बिच्छूभाऊ मित्रमंडळाच्या वतीने नांदेड तरोडा नाका ते नवीन मोंढा मैदाना इथपर्यंत शहरातून भव्य मोटरसायकल रॅली काढून सभास्थळी दाखल झाले. यावेळी कार्यकर्त्यांनी भारत माता की जय, वंदे मातरम या घोषणा देऊन सभेमध्ये सामील झाले.
जनता पार्टीचा नरेंद्र मोदी. वंदे वंदे.